अहंकाराने मजला भारीच छळले, तुझे थोरपण हे मला नाही कळले. उघडले डोळे माझे अज्ञान टळले, उघडले डोळे माझे अज्ञान टळले. तुझ्या मंदिराला गावदेवी माते आज माझे पाऊल वळले. दर्शनाची ओढ अंतरात आहे, भक्तांसाठी ती उभी मंदिरात आहे. शब्द काय गाण्याचे शेर, जो आपण शेर गातो शायरी, लक्ष द्या. दर्शनाची ओढ अंतरात आहे, भक्तांसाठी उभी मंदिरात आहे. प्रपंच नौका जरी अथांग सागरात आहे, तरी या कामोठे ग्रामस्थांच्या शिरावर गावदेवीचा हात आहे, गावदेवीचा हात आहे. आणि का जर तुम्हाला काय आवडलं यातून काय, तर खरोखर जर टाळ्या वाजवून मला प्रोत्साहित करा. जरा मला जोर आला पाहिजे, कारण का, कारण मी बरीच वर्षे गातोय, जोडीला जरा तरुण ताट आहे, तेव्हा मला जोर पाहिजेच ना. तरणीशी सामना करायचा आहे मला. तुमचा प्रश्न असायला पाहिजे. बाई, तुमची आवडती चाल, तुम्हाला ही चाल नाही आवडत, बरोबर? तो नवरा त्या बायकोला बोलतोय, तिचं नाव ज्योती आहे बरं का. बाई, असं म्हणू नका पुन्हा की तुम्ही नाव घेतलं माझं म्हणून. ए ज्योती, ए ज्योती, अगं ज्योती, ए ज्योती, ए ज्योती, ए ज्योती, ए ज्योती, अगं ज्योती, तयार होऊ आता. सुटसुटीत शब्द आहेत, काही कठीण नाही.
ऐकणाऱ्यांसाठी सोपे शब्द वापरलेत गाण्यामध्ये. ए ज्योती, ए ज्योती, अगं ज्योती, तयार होऊ आता, तयार होऊ आता गावदेवीच्या दर्शनाला, गावदेवीच्या दर्शनाला दोघे जाऊ आता. ए ज्योती, ज्योती, अगं ज्योती, तयार हो आता गावदेवीच्या दर्शनाला जोडीनं जाऊ आता. गावदेवीच्या दर्शनाला जोडीनं जाऊ आता. गावदेवीच्या दर्शनाला जोडीनं जाऊ आता. तो नवरा त्या बायकोला बोलतोय, देवी कशी आहे? स्वयंभू हाय, साक्षात हाय, स्वयंभू हाय, साक्षात हाय, स्वयंभू हाय, साक्षात हाय. सांगतोय खर खर, खोट सांगत नाही. सांगतोय खरं खरं, खोट सांगत नाही. भक्ताची ही, ए भक्ताची ही रक्षक हाय, भक्ताची ही रक्षक हाय, कामोठे या गावाची ग्रामदेवता हाय, कामोठे या गावाची ग्रामदेवता हाय, कामोठे या गावाची ग्रामदेवता हाय. भक्तांची रक्षक आहे, कामोठे या गावाची ग्रामदेवता आहे. ए चरणी चरणी अग चरणी फुले वाहू आता. शब्द कसे? चरणी चरणी अग चरणी फुले वाहू आता. गाण्याचे यमक बघ, यमक कसे. तयार होऊ आता, जाऊ आता दर्शनाला. चरणी चरणी तिच्या चरणी फुले वाहू आता, गावदेवीच्या दर्शनाला जोडीनं जाऊ आता.
ऐका, रोगराईचा ती, रोगराईचा ती करी विनाश, रोगराईचा ती करी विनाश, साक्षात्कार सत्वाचा तिचा आहे इतिहास. साक्षात्कार सत्वाचा तिचा आहे इतिहास. साक्षात्कार सत्वाचा साक्षात्कार प्रचिती धावणारी अशी आमची आई माता आहे. साक्षात्कार सत्वाचा आहे तिचा इतिहास. साक्षात्कार सत्वाचा आहे तिचा इतिहास. तिचं मंदिर हाय ज्योती, हे ज्योती, तिचं मंदिर हाय जवळपास, मंदिर हाय जवळपास. अगं दर्शनाची मनाला माझ्या लागली ही आस, दर्शनाची मनाला माझ्या लागली ही आस, दर्शनाची मनाला माझ्या लागली ही आस. तिचं मंदिर हाय जवळपास, दर्शनाची मनाला माझ्या लागली ही आस. माथा आहे माथा, माथा, हा माथा, हा माथा, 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 चरणी ठेवू आता, चरणी ठेवू आता. गावदेवीच्या दर्शनाला जोडीनं जाऊ आता. होय, जास्त लांबवत नाही गाण्यावर का. आग सांग तुला कळल कधी, सगळ्या बाया आपल्या आपल्या नवऱ्यांच्या सोबत गेल्या दर्शनाला. तुला कधी कळायचं? तू सेल्फी काढीत बसलीस. अ? नुसती मोबाईल मध्ये व्यस्त आहे बाई. बाई, सेल्फी काढायचा टायमाला सेल्फी काढत असतो. हे काय? अगं सांग तुला कळेल कधी, अगं सांग तुला कळेल कधी, भक्तीच्या मार्गाला पाऊल वळल कधी, भक्तीच्या मार्गाला पाऊल वळल कधी,
भक्तीच्या मार्गाला पाऊल वळल कधी.
एक नवरा आपल्या बायकोला सांगतोय, समजून सांगतोय, बघ बस झाला, हे मोबाईल वगैरे आता हे सोडून दे. अजूनही अजूनही हे जमाना, अजूनही ही दुनिया देवावर विश्वास ठेवणारी आहे. किती जरी काय म्हटलं, विज्ञान जरी किती गेलं पुढं, तरी देव हा देव आहे. देवाला कोणी मानत असतील नसतील, आम्ही का मानतो? चंद्र सूर्य उगवतो कसा? हवा पाणी येतं कुठून? पाऊस पाणी पडतो कसा? त्याचं काही बटन आहे का तुमच्याकडे? या लाईटचं बटन आहे, ऑफ केलं का बंद होईल ते. सूर्य बंद होईल का? त्याला बटन आहे का? मग म्हणून तुझं या भक्तीच्या मार्गाला देवावर विश्वास तुला कधी बसायचा? अगं सांग तुला, ए सांग तुला कळेल कधी, भक्तीच्या मार्गाला पाऊल वळल कधी,
भक्तीच्या मार्गाला पाऊल वळल कधी, भक्तीच्या मार्गाला पाऊल वळल कधी.
ते वाईट काम, ते वाईट काम सोडून आधी, ते वाईट काम सोडून आधी, दोघेही तल्लीन हो तिच्या भक्तीमध्ये, दोघेही तल्लीन हो तिच्या भक्तीमध्ये,
दोघेही तल्लीन हो तिच्या भक्तीमध्ये.
महिमा महिमा तिचा महिमा, ए महिमा महिमा तिचा महिमा, होय. महिमा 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 तिचा गाऊ आता, महिमा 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 तिचा गाऊ आता. गावदेवीच्या गावदेवीच्या दर्शनाला जोडीन जाऊ आता.
देवीच्या दर्शनाला जोडीन जाऊ आता, देवीच्या दर्शनाला जोडीन जाऊ आता, देवीच्या दर्शनाला जोडीन जाऊ आता.
अगं ज्योती ज्योती, अगं ज्योती, बोल बाया.
ज्योती. या ठिकाणी पार्टीचा परिचय करून देतो म्हात्रे साहेब, वेल्ज मास्टर सतीश साळवी, तबला विजय डबाले, ढोलक सुहास, तसेच ॲक्टोपॅड वादक स्वप्नील गुरव, हार्मोनियम ज्येष्ठ चिरंजीव सागर माळी आणि कोरस त्याचाच मुलगा म्हणजे माझा लाडका नातू साष्टांग माळी. या ठिकाणी माझ्यासोबत असलेले आलेले कवी शशिकांत कापसे आणि माझे शिष्य गायक बाबासाहेब खिल्लारे असा या ठिकाणी पार्टीचा परिचय करून दिलेला आहे. तर आमचा हा छोटा, याच्यापेक्षा अजून मोठा आहे. ही आमची एक पिढी आम्ही ठेवली आहे चालू. किती तुम्ही सहकार्य कराल त्याच्यावर अवलंबून आहे. आज तुमच्या कृपा आशीर्वादाने, तुमच्या प्रतिसादाने खूप काही रेकॉर्डिंग झालेले आहे. या ठिकाणी रेकॉर्डिंग करत असताना गावाचं नाव का घेतो? या कामोठे गावाची पहिली कॅसेट मी जेव्हा केली, ती कॅसेट एवढी चालते आजही. त्यातलं एक सुपरहिट गाणं वटाण्याचा गोलदाना सगळ्यांना माहिती आहे, जे अमेरिकेमध्ये पण त्या महिला नाचतात त्या गाण्यावर. ती ह्या गावाची, या देवाची कृपा आहे. या ठिकाणी ती कॅसेट केली गेली, कशी केली तो एक इतिहास आहे, पण सर्वांनी मदत केली त्या कॅसेटला आणि ती कॅसेट आज हिट आहे, यासाठी टाळ्या वाजवा. कारण का? कारण कामोठे गावाने खूप सहकार्य केलं मला, म्हणून सांगतोय, म्हणून सांगतो ज्योती, गावदेवीचे दर्शन जायचं आहे. ज्योती अगे ज्योती ज्योती तयार होऊ आता गावदेवीच्या दर्शनाला. बोला. हा ढोलक मास्टर आदेश जाधव यांच्याकडे सप्रेम भेट आले, आभारी आहोत. ज्योती ज्योती अग ज्योती तयार होऊ आता गावदेवीच्या, गावदेवीच्या दर्शनाला जोडीन जाऊ आता. दर्शनाला जोडीन जाऊ आता.